नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. दुसऱ्या दिवशी सकाळी आयशा उठली आणि बेडच्या दुसऱ्या बाजूला पाहिलं तर तिथे कोणी नव्हतं, म्हणून ती उभी राहिली. रुद्र मी उठायच्या आधी उठला का असा विचार करत तिने वॉशरूममध्ये पाहिलं तर तिथेही तो नव्हता. तेव्हा तिला दरवाजा उघडा दिसला. तिला समजलं की रुद्र नाश्ता करायला गेला असेल. मग ती वॉशरूमच्या दिशेने चालली होती तेव्हा तिला रुहीच्या ओरडण्याचा आवाज आला, म्हणून तिने तिची पावले तिथेच थांबवली आणि तिच्या रूममधून बाहेर आली आणि पायऱ्याच्या दिशेने आली. तेव्हा पूर्ण फॅमिली रुद्रला घेरून उभी होती. रु आणि रुही सोफ्यावर उड्या मारत नाचत होती. तिला तर समजत नव्हतं की काय चाललं आहे. अजूनही ती पायऱ्यावरच उभी होती. मग ती हळूहळू लिव्हिंग रूममध्ये आली. उषाने रुद्रला मिठी मारली होती आणि त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. मग त्या रुद्रपासून वेगळ्या होत म्हणाल्या, मला माहीत होतं की माझा मुलगा पुन्हा टॉप थ्रीमध्ये येईल. रुद्र, आज मी खूप आनंदी आहे, कारण दोन वर्षापूर्वी त्याच्या चुकीमुळे त्याचा व्यवसाय टॉप थ्रीवरून टॉप सिक्सवर घसरला होता. त्यामुळे तो खूप मेहनत करत होता. ही एक वेगळीच गोष्ट होती की त्याने खूप मेहनत करूनही त्याच्या हातात निराशाच आली, कारण त्याचे सर्व प्रोजेक्ट चोरीला गेले होते ज्यावर त्याने काम केलं होतं आणि आज तो त्याच्या पूर्वीच्या स्थितीत परतला होता. त्यामुळे त्याच्यासाठी ही आनंदाची गोष्ट होती. उषा पुन्हा बोलली, मला फक्त एवढंच पाहिजे होतं की तू आणखी पुढे जावं. मग कवितानेही रुद्रला आनंदाने मिठी मारली आणि म्हणाली, मला माहीत होतं की एक ना एक दिवस माझा राजा टॉप थ्रीमध्ये येईल आणि बघ आज तो दिवस आला. I proud of you my son. मला माझ्या मुलाचा अभिमान आहे. आईशा मागे उभी होती. सगळ्यांचं बोलणं ऐकत होती, पण ते सगळे काय बोलत होते ते तिला समजत नव्हतं आणि ती विचार करत होती की रुद्र पुन्हा टॉप थ्रीमध्ये आला म्हणजे काय. ती हे सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करत होती, पण काही समजत नव्हतं तिच्याकडून.
रुही सोफ्यावर नाचत होती. तेव्हा मग तिची नजर आयशावर पडली. मग ती उडी मारून आयशाकडे गेली. कंपनी पुन्हा टॉप थ्री मध्ये आली आहे वहिनी. वहिनी तुला माहीत आहे का भाई? रुही ओरडत बोलत होती. तिचा आवाज ऐकून सर्वांच्या नजरा आयशाच्या दिशेने गेल्या. रुद्रला यश मिळत आहे हे ऐकून आयशालाही आनंद झाला होता. पण कोणास ठाऊक त्याने पुन्हा यशस्वी होण्यासाठी तिचाच तर वापर केला होता. उषा आयशाकडे आल्या आणि हसत सर्वांना म्हणाल्या, बघा आयशाला आपल्या घरून आपल्या घरी येऊन दोन दिवसही झाले नाहीत आणि ती रुद्रसाठी इतकी लकी ठरली. ही आमच्या घरची लक्ष्मी आहे. आयशाला आनंद झाला आणि लाजही वाटली. तिने तिची नजर चुरली. मग तिने हळूच रुद्रकडे बघितलं. रुद्रही तिच्याकडेच बघत होता. आयशा त्याच्याकडे बघून हसली. आज त्याने ब्लू सूट घातला होता. त्याच्याकडे बघून आयशाला समजलं की तो ऑफिसला जायला तयार झाला आहे. ती विचारच करत होती की रुद्रने त्याच्या घड्याळावर नजर टाकली आणि आईला म्हणाला, मी लवकरच अमेरिकेला जाणार आहे आई. आज संध्याकाळी बिझनेसवर शिक्कामोर्तब करेन. रुद्रकडे बघून उषा आणि बाकीच्या सगळ्यांना धक्काच बसला आणि आयशाचा तर चेहराच उतरला. कारण त्यांच्या लग्नाला अजून दोन दिवसही झाले नव्हते आणि अजून तिने रुद्रसोबत चांगले क्षणही घालवले नव्हते आणि रुद्र अमेरिकेला जाणार होता. रुद्र, तू आता नाही जाऊ शकत. आई, पण मी आता इथे जाणं महत्त्वाचं आहे. जर तुझं तिकडे जाणं इम्पॉर्टंट असेल तर आता तुझं गावी जाणं सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आईचं बोलणं ऐकून रुद्रला समजलं नाही की त्याची आई अचानक गावाकडे जायला का सांगत आहे. रुद्रने पुन्हा आईला विचारले, गावाकडे का आई? मग उषाने सर्वांना सोफ्यावर बसण्याचा इशारा केला आणि मग सांगायला सुरुवात केली. जमुना काकीने काल फोन केला होता आणि तिने रुद्र आणि आयशाला तिच्या घरी बोलवलं आहे. जमुना काकीचे नाव ऐकून रुद्र शांत झाला. कारण जमुना काकींनी रुद्रला खूप मदत केली होती. त्यांनी रुद्रच्या वडिलांसाठी त्यांची जमीन विकली होती आणि रुद्रला हे चांगलंच माहीत होतं. रुद्र तिचा खूप आदर करायचा कारण तो लहानपणी तिच्यासोबतच राहत होता. म्हणून तो उषाला खूप शांत आवाजात म्हणाला, आई पण त्यांनी आम्हाला का बोलवलं?
रुद्र जमुना काकीला आई म्हणायचा, कारण जमुना काकी त्याच्या आईसारख्या होत्या. तुझं लग्न झालं त्यामुळे त्यांनी तुला त्यांच्या घरी बोलावलं आहे, म्हणून तुला जावं लागल, कारण आज आपण जे काही आहोत ते त्यांच्यामुळेच आहोत. आईचे म्हणणे ऐकून रुद्र थोडा वेळ विचार करून म्हणाला, मी दोन दिवसांनी जाऊ का? कारण त्याला या दोन दिवसात त्याची सर्व कामे सांभाळता येईल, मग त्याला काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि मग परत म्हणाला, आई मी एकटाच जाईन. असं म्हणत तो सोफ्यावरून उठला आणि बाहेर जायला निघाला. आयशाला तर गावी जायचं ऐकूनच आनंद झाला होता. तिला गाव पाहायचं होतं, एन्जॉय करायचं होतं. पण रुद्रचं बोलणं ऐकून तिचा मूडच गेला. तिला तर रुद्रच्या अंगावर थंड पाणी टाकावं असं वाटत होतं, जेणेकरून तो शुद्धीवर येईल. रुद्रला जाताना बघून उषा म्हणाली, नाही, आईशा तुझ्या बरोबर येईल. हा माझा शेवटचा आणि अंतिम निर्णय आहे. असं म्हणत त्या तिथून उठून नाश्ता करायला गेल्या आणि बाकीचे सगळेही तिथून उठून नाश्ता करायला गेले. आईचे बोलणं ऐकून रुद्र तिथेच थांबला. त्याला राग तर आला होता, पण आईला काय बोलणार म्हणून त्याच्या म्हणून तो घरातून बाहेर आला आणि त्याची गाडी घेऊन ऑफिसला गेला. दुसरीकडे सागरला भेटून आल्यापासून सौम्या तिच्या खोलीतून बाहेर पडली नव्हती. तिला सागरचे रात्रीचे बोल आठवत होते. सागरने सौम्याला सांगितले होते की तुला काही अडचण असेल तर मला सांग, मी तुझा प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न करेन. पण सौम्याने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि मला घरी जायचं आहे असं म्हणाली. समीरला सध्या तरी तिला स्वतःजवळ ठेवायचं होतं, पण त्याला सौम्याला परेशान करायचं नव्हतं, म्हणून त्याने तिला जाण्यापासून रोखलं नाही. आणि सौम्या फक्त सागरचाच विचार करत होती. गेल्या दोन दिवसापासून तिने तिची जी अवस्था केली होती आता ती त्यापेक्षा बरी होती. आणि इकडे सागरला रात्रभर झोप आली नाही, कारण त्याला फक्त सौम्याचा रडणारा चेहरा दिसत होता. आणि या विचाराने त्याला रात्रभर झोप लागली नाही की सौम्याला काय झालं असेल. सागर या क्षणीही तोच विचार करत होता. तेव्हा त्याच्या आईने त्याला नाश्त्यासाठी खूप वेळा आवाज दिला.
पण सागर पण सागर सौम्याच्या विचारात हरवला होता. सागर सागरला असे हरवलेले पाहून आजी सोफ्यावरून उठली आणि थंड पाण्याचा जग सागरच्या अंगावर ओतला. हे पाहून सागरच्या आईने आजीला थांबवण्याआधीच आजीने सागरच्या अंगावर पाणी ओतलं होतं. सागर एक दीर्घ श्वास घेत आजीला म्हणाला, आजी, हे काय केलंस तू? सकाळी सकाळी एवढं थंड पाणी ओतलंस? मी आत्ताच फ्रेश होऊन आलो होतो. तू काय केलंस? आजी भुवया उंचावत आणि एक हात तिच्या कमरेवर ठेवत म्हणाली, तू फ्रेश होऊन आला होता, पण तुझं मन अजूनही झोपलेलं आहे. तू कुठे हरवलास आत्ता सांग मला. आजीचं बोलणं ऐकून सागर गप्प झाला आणि दूर पाहत म्हणाला, नाही, मी कुठेही हरवलो नाही. मी लगेच कपडे बदलून परत येतो. असं म्हणत तो तिथून निघून गेला. आजी खूप हुशार आहे हे त्याला माहीत होतं आणि जर त्याने काही उत्तर दिले नाही तर आजी आजीला त्याचं खोटं समजेल आणि त्याचं सत्य काय आहे हे कळेपर्यंत ती त्याला सोडणार नाही. रुद्र त्याच्या केबिनमध्ये बसून समीरला अमेरिकेचे तिकीट कॅन्सल करायला सांगितलं. एक महिन्यानंतर त्या प्रोजेक्टवर काम करायचं होतं, कारण आता सध्या त्याच्याकडे अनेक प्रोजेक्ट होते आणि त्या सर्व प्रोजेक्टचे काम आधीच सुरू झाले होते. त्यामुळे रुद्र गावाकडे जायला तयार झाला होता. समीर एक फाईल दाखवत रुद्रला म्हणाला, आपल्याकडे अनेक प्रोजेक्ट आहेत, त्यामुळे आपण यावर सध्या काम करू शकत नाही. समीरचं बोलणं ऐकून रुद्र काहीतरी विचार करत म्हणाला, नाही, हे मी सांभाळून घेतो. बाकीचे काम तुम्ही करा. आणि हो, एक महिन्यानंतर अमेरिकेचा प्रोजेक्टमध्ये काम करायचं आहे असं त्यांना इन्फॉर्म करा. आज त्याने खूप काम केलं होतं, कारण तो त्याच्या कामात खूप निष्णात होता आणि त्याने बरेच दिवसांपासून आरामही केला नव्हता. म्हणून तो त्याच्या मनाला थोडा आराम देण्यासाठी गावाकडे जायला तयार झाला होता. रुद्रसोबत गावाकडे जायचं ऐकून आईशा खूप खुश झाली होती, कारण तिला रुद्रसोबत थोडा वेळ घालवायला मिळणार होता. आईशाला सोफ्यावर बसून एकटीच हसताना बघून रुही तिच्या शेजारी बसली आणि म्हणाली, गावी जाण्यासाठी एवढा आनंद? आईशा रुहीचं ऐकून तिच्याकडे बघत लाजत म्हणाली, अरे नाही, मी तर असंच. रुही मग आईशाला गावाबद्दल सांगायला लागली.
तुला माहीत आहे का, गावाकडे मुली आपल्या सारखे कपडे घालत नाहीत. तिथे मुली फक्त चोळी आणि लेहंगा घालतात आणि लग्न झालेल्या बाया खूप मोठा घोंगट घेतात. रुहीचं बोलणं ऐकून आईशा म्हणाली, खरंच? मग ती आणखी गंभीर होऊन म्हणाली, इतकंच नाही तर तिथे आपल्या नवऱ्यासमोरही घुंगट घालून राहावं लागतं. सगळ्यांसमोर आईशा काही विचारात हरवलेली आणि मग थोडी गंभीर होऊन म्हणाली, मग मला पण तिथे असंच राहावं लागेल का? अरे नाही, तुला तिथे का असं राहावं लागेल? मी त्या गावच्या लोकांबद्दल बोलते, तुझ्याबद्दल नाही. तू इथे राहते तशीच तिथेही राहू शकते. हे ऐकून आयशाने सुटकेचा निश्वास टाकला. नाहीतर रुद्रसोबत न जाण्याचे कारण तिने स्वतःच काढले होते. रुहीने तिला खरं सांगितलं याचा तिला आनंद खूप झाला. तिने सुटकेचा निश्वास टाकला. नाहीतर तिने रुद्रसोबत नाही न जाण्याचा बहाणा काय केला असता? ती हा सगळा विचार करत असताना तिला रुहीचा जोरात हसण्याचा आवाज आला. म्हणून तिने रुहीकडे पाहिलं. रुहीने तिला मूर्ख बनवलं आहे आणि तिची चेष्टा करत आहे हे आयशाला थोड्या प्रमाणात समजलं होतं. त्यामुळे तिने रुहीला चापट मारण्याचा प्रयत्न केला, पण हे पाहून रुही पळून गेली. तेव्हा आईशा तिला थांब म्हणाली. मग रुही थांबली आणि म्हणाली, अगं मी गंमत करत होते, पण थोड्याफार प्रमाणात असंच आहे भाभी तिथे. आता खूप पळाल्यामुळे आयशाचा श्वास फुलला होता. म्हणून ती सोफ्यावर बसली आणि रुहीला म्हणाली, तू खूप लबाड आहेस रुही, तू मला किती घाबरवलंस. तेव्हा रुही जरा गंभीरपणे म्हणाली, बरं, तुला तिथं काळजी घ्यावी लागेल. आणि हा, माझ्या भावाला तुझ्यापासून दूर ठेवू नको, नाही तर असं होऊन बसल की माझ्या भावाला एखादी गावची मुलगी आवडेल. आयशा रुहीचं म्हणणं ऐकून म्हणाली, मस्करी करू नकोस, आता मस्करी करणं खूप झालं. नाही, मी गंमत करत नाही. जर एखाद्या गावच्या मुलीला माझा सुंदर देखणा भाऊ आवडत असेल तर ती त्याच्या ती त्याला तुझ्यापासून हिसकावण्याचा प्रयत्न करेल. रुही चेष्टा करत आहे हे आयशाला समजलं होतं. आयशा तिच्या बोलण्याला गंमत म्हणून घेत आहे म्हणून रुही म्हणाली, तुझं सरप्राईज तिकडे गेल्यावरच तुला कळेल. असं बोलून ती तिथून उठून तिच्या रूमच्या दिशेने गेली. आणि आयशा विचार करत होती की रुही काय म्हणाली, पण नंतर तिने तिच्या मनातल्या सगळ्या गोष्टी झटकून टाकल्या, कारण ती रुहीच्या बोलण्याला गंमत म्हणून घेत होती.
मग थोडा वेळाने राहुल आयशाला एक कॅमेरा देत होता, जेणेकरून आयशा गावचा फोटो आणि व्हिडिओ बनवून घेऊन येऊ शकेल, जेणेकरून त्यालाही गाव पाहता येईल. त्याला पण गावाला जायचं होतं, पण उषाने स्पष्ट नकार दिला होता. म्हणून तो आयशाला व्हिडिओ कसा बनवायचा आणि फोटो कसे काढायचे हे शिकवत होता. आणि आयशा पण हे सगळं खूप आनंदाने शिकत होती. मग ती तिच्या रूममध्ये जाऊन तिची बॅग पॅक करायला लागली. जेव्हा रुद्र घरी आला आणि त्याच्या रूमच्या दिशेने गेला आणि रूमचा दरवाजा उघडून उघडा पाहून तो त्याच्या रूममध्ये गेला आणि दरवाजा बंद केला. तर आईश तर त्याने पाहिलं की आयशाने पूर्ण रूम उद्ध्वस्त केली होती. सर्व कपडे इकडे तिकडे विखुरलेले होते आणि हे सर्व पाहून रुद्र तिच्यावर रागवू लागला आणि ओरडला, तू माझ्या रूमची काय अवस्था केली आहेस? आयशा जी तिचे कपडे बॅगमध्ये ठेवत होती तेव्हा तिला रुद्राचा ओरडण्याचा आवाज आला. तेव्हा ती घाबरली आणि दरवाजाकडे बघू लागली. आयशा रुद्रला पाहून तिच्या छातीवर हात ठेवते आणि सुटकेचा निश्वास टाकते आणि म्हणते, तू मला किती घाबरवलंस? तू जरा हळू नाही बोलू शकत का? रुद्रने त्याचा कोट काढला आणि आयशाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला, मला माझी रूम पाच मिनिटात क्लीन हवी आहे. ही माझी पण रूम आहे. आयशा तिचे दोन्ही हात कमरेवर ठेवत बोलत होती. रुद्र तिच्याकडे बघू लागला आणि थोडा रागात म्हणाला, मला माझी रूम स्वच्छ हवी आहे. तुला इथे राहायचं असेल तर तुला माझ्या पद्धतीने जगावं लागेल, नाहीतर तू तुझ्या घरी जाऊ शकते. रुद्रचं बोलणं ऐकून आयशा त्याच्याकडे बघू लागली. त्यामुळे तिचा चेहरा पडला होता. ती विचार करत होती की रुद्र असं कसं बोलू शकतो? मी तुझ्याशी लग्न केलं आहे हे विसरू नकोस आणि ही रूम तुझ्या इतकीच माझी पण आहे आणि मी इतर मुलींसारखी आहे असं समजू नकोस, कारण मला माझा हक्क कसा घ्यायचा हे चांगलंच माहीत आहे. खरं तर बोलत होती आयशा, कारण तिचं रुद्रशी लग्न झालं आहे आणि तो तिच्याशी असं कसं बोलू शकतो?
शेवटी ती त्याची बायको होती. रुद्र जो वॉशरूमच्या दिशेने चालला होता, आईशाचं बोलणं ऐकून तिथेच थांबला. त्याला तिच्यावर राग यायला लागला होता. आजपर्यंत त्याच्यासमोर इतकं बोलण्याची हिंमत कोणाचीच झाली नव्हती. त्याला फक्त त्याची आई बोलायची आणि आईशाची इतकी हिंमत की ती त्याच्यासमोर इतकं बोलली. माझ्यासमोर जास्त बोलली नाही तर ते तुझ्यासाठी चांगलंच होईल. तो दात घासत हे बोलत होता. आणि आता रुद्राच्या बोलण्याने आईशा रडू लागली आणि विचार करू लागली की रुद्र जर माझ्यावर प्रेम करत असेल तर तो माझ्याशी असं कसं बोलू शकतो? या सगळ्याचा विचार करत असतानाच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने स्वतःचं सांत्वन केलं की कदाचित रुद्र त्याच्या ऑफिसची सगळी कामं करून थकला असेल, म्हणूनच तो असं वागतोय. हा विचार करून तिने स्वतःला दिलासा दिला आणि तिने रुद्रचे कटू शब्द विसरण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तिने रूम व्यवस्थित केली आणि तिच्या बेडवर जाऊन बसली. तेव्हा रुद्र अंघोळ करून त्याच्या रूममध्ये आला आणि तिच्याकडे न पाहता पाहता कपाटाच्या दिशेने गेला. आईशा रुद्रकडे बघत होती की तो कसा वागतो. मग तिने मनातल्या मनात रुद्रला शिव्या द्यायला सुरुवात केली की हा कसा माणूस आहे, पण तो माणूस आहे की नाही? आयशा विचार करू लागली की जेव्हापासून तिचे लग्न झालं आहे तेव्हापासून रुद्र तिच्याजवळ आलाही नाही. त्याला काल घडलेल्या गोष्टीचा अजूनही राग आहे का? पण मी तर सगळं खरं सांगून टाकलं होतं. ती विचार करत होती तेव्हा तिला रुद्राचा आवाज ऐकू आला. माझे क सर्व कपडे कुठे आहेत? रुद्राचं बोलणं ऐकून आईशा घाबरून बोलली, मी तुझे कपडे दुसऱ्या कपाटात ठेवले आहे. हे ऐकून तर रुद्राचं डोकंच काम करायचं बंद झालं. कारण आईशाला येऊन दोनच दिवस झाले होते आणि तिने त्या रुद्रला किती त्रास दिला होता. तिने त्याला खूप परेशान केलं होतं. तो तिला त्याच्या रूममध्ये अजिबात राहू देणार नव्हता, पण तो काही करू शकत नव्हता. तो आता स्वतःला शिव्या देण्याशिवाय काहीही करू शकत नव्हता. कारण आईशाशी आईशाने त्याच्याशी लग्न केलं नव्हतं तर त्याने आईशाशी लग्न केलं होतं आणि तेही त्याच्या डीलसाठी.
मग त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि दुसऱ्या कपाटातून त्याचे कपडे काढले. आईशा रुद्रकडे पाहत होती, पण रुद्र काहीच बोलला नाही. तेव्हा तिने सुटकेचा निश्वास सोडला आणि मग तो त्याच्या रूममधून बाहेर आला आणि त्याच्या स्टडी रूममध्ये गेला. दुसरीकडे सागरने सौम्याला त्याच्याशी बोलण्यासाठी हॉटेलमध्ये बोलवलं होतं. पण सौम्या तिथे यायला संकोच करत होती, कारण तिला माहीत होतं की सागर तिच्याशी रात्री काय झालं याबद्दल विचारणार, जे तिला सागरला अजिबात सांगायचं नव्हतं. मग ती सागरला फोन करते आणि मला बरं वाटत नाही म्हणून मी येऊ शकत नाही असं निमित्त काढते. पण सौम्याचा आवाज ऐकून सागरला समजलं की ती खोटं बोलत आहे, म्हणून तो काहीच बोलला नाही आणि तिच्या बोलण्याला काहीच उत्तर न देता फोन ठेवला. दोन दिवसांनी. या दोन दिवसात आईशा आणि रुद्र यांच्यात काहीही बोलणं झालं नाही, कारण रुद्र गेले दोन दिवस घरी उशिरा यायचा. तो त्याच्या कामामध्ये खूप व्यस्त होता. या दोन दिवसामध्ये त्याने त्याची सगळी काम उरकवली होती आणि आईशा रुद्रची वाट पाहत पाहत कधी झोपी जायची ते तिलाही कळायचं नाही. आणि आज दोघेही त्यांच्या रूममध्ये गावाकडे जाण्यासाठी तयारी करत होते. सर्वांचे आशीर्वाद घेऊन रुद्र आणि आईशा पहाटेलाच गावाला जायला निघाले होते. गाव खूप लांब होतं म्हणून ते सकाळीच जायला निघाले होते. आईशाने लाल रंगाची अनारकली घातली होती आणि ती खूप सुंदर दिसत होती. आणि रुद्रने व्हाईट शर्ट आणि ब्लू पॅन्ट घातली होती आणि ब्लॅक रंगाचे गॉगल घातले होते. तो खूपच आकर्षक आणि हँडसम दिसत होता. पण आईशा रुद्रकडे दुर्लक्ष करत होती, कारण तिला दोन दिवस आधी घडलेलं सगळं आठवत होतं. त्यामुळेच ती रुद्रशी दोन दिवस अजिबात बोलली नाही. पण तिला रुद्रला एक गोष्ट विचारायची होती की तो माझ्यावर प्रेम करतो की नाही, आणि जर तो माझ्यावर प्रेम करत असेल तर तो माझ्याशी असं का वागतो? हा विचार करताच ती रुद्रकडे पाहते, पण रुद्रचं लक्ष त्याच्या ड्रायव्हिंगवर होतं. ती त्याच्याकडे रागाने पाहते आणि मनात म्हणते की दिसायला तर खूप हँडसम आहे माझा नवरा, पण फक्त नावाने.
रुद्र जो गाडी चालवत होता त्याला समजलं की आईशा त्याच्याकडे एकटक पाहत आहे. म्हणून त्याने भुवया उंचावल्या आणि म्हणाला, व्हॉट? तुला काही प्रॉब्लेम आहे का? तू माझ्याकडे असं का बघत आहे? असं म्हणत त्याने पुन्हा गाडी चालवण्याकडे लक्ष दिलं. रुद्रच्या असं बोलण्याने आईशा एकदम गडबडली आणि म्हणाली, अं काही नाही. रुद्र जो ड्रायव्हिंग करत होता त्याने आईशाकडे बघितलं आणि परत पुढे बघितलं. तेव्हा आईशा म्हणाली, मी एक विचारू का? रुद्र अगदी शांत आवाजात म्हणाला, हो. त्याच्या आवाजात नाही राग होता आणि नाही ॲटिट्यूड. हे बघून ती हसली आणि म्हणाली, तू माझ्याशी लग्न का केलंस? खरं तर आईशाला रुद्रला विचारायचं होतं की त्याचं माझ्यावर प्रेम आहे का, पण ती थेट रुद्रसमोर अशी बोलू शकत नव्हती. शांत बसलेल्या रुद्रला आठवलं की त्याने आईशाशी लग्न केलं ते फक्त त्याच्या डीलसाठी आणि त्याच्या फायद्यासाठी. हाच विचार करून त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि आईशाला म्हणाला, असे मूर्खासारखे प्रश्न मला विचारू नकोस. तुझ्या अशा प्रश्नाचे उत्तर द्यायला मला वेळ नाही. आणि मी आत्ता काय करतोय ते तुला दिसत नाही का? आणि असे प्रश्न विचारायची ही वेळ आहे का? रुद्रला हा विषय तूर्तास वाढवायचा नव्हता म्हणून तो आईशाशी असं बोलला. पण आईशाच्या प्रश्नाला तो काय उत्तर देणार? मी तिच्याशी लग्न केलं ते फक्त डीलसाठी, तेही अशा पद्धतीने, तो असं नव्हता बोलू शकत. पण आईशाला आता रुद्रची बेरुखी आवडली नाही आणि ती म्हणाली, तू नेहमी माझ्याशी असं का बोलतोस? जर तू माझ्याशी चांगलं बोलला तर तुझं काही बिघडणार आहे का? आईशाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून त्याने त्याच्या ड्रायव्हिंगवर लक्ष केंद्रित केलं. कारण त्याला चार दिवसापासून कळलं होतं की ती खूप बोलकी मुलगी आहे आणि ती अजिबात गप्प बसू शकत नाही. म्हणून त्याने तिच्याकडे दुर्लक्ष करणं हे त्याच्यासाठी चांगलं होईल असं ठरवलं. पण रुद्रचं असं दुर्लक्ष करणं आईशाला अजिबात मान्य नव्हतं. म्हणून ती रागाने बोलली, तू स्वतःला पिक्चरचा हिरो समजतोस का, की स्वतःला या शहराचा राजा समजतोस? तेव्हा मनाला वाटतं तेव्हा प्रजाचं ऐकतो आणि तेव्हा मनाला वाटतं तेव्हा काहीच ऐकत नाही.
तू क्षणभरही गप्प बसू शकत नाही का आईशा? तुला किती वेळा सांगावं लागेल की मी आता गाडी चालवत आहे. रुद्र आईशाशी जरा रागाने बोलला. पण तू गाडी चालवताना माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो ना? नाही ते फालतू बोलता. त्याच्यासमोर बोट दाखवत आईशा बोलत होती. आईशाला गाडीतून बाहेर फेकावं असं रुद्रला वाटत होतं. एखादी मुलगी इतकी कशी बोलू शकते? जेव्हा तो आईशाला भेटायला भेटायचा तेव्हा ती खूप शांत असायची. पण जेव्हापासून त्याने तिच्याशी लग्न करण्याचा इरादा जाहीर केला तेव्हापासून ती मुलगी गप्प बसायचं नाव घेत नाहीये. रुद्रला तर वाटत होतं की या मुलीशी लग्न करण्याचा त्याचा निर्णय त्याच्या बिझनेससाठी चुकीचा होता का? तो तिच्यावर इतका चिडला होता की आता ते त्याच्या डोक्याच्या बाहेर गेलं होतं. पण तो काय करू शकत नव्हता. रुद्र आयशाच्या बोलण्याला काहीच उत्तर देत नाही, कारण त्याला समजलं होतं की त्याच्या शेजारी बसलेली मुलगी एक बडबड करणारी मशीन आहे. म्हणूनच तो काहीच बोलला नाही आणि शेवटी तो आयशाला काय म्हणाला असता की तू गप्प बस, काहीच बोलू नको. ही मुलगी अजिबात शांत राहू शकत नाही हे जाणून त्याने पुन्हा आपले लक्ष त्याच्या ड्रायव्हिंगवर केंद्रित केलं. पण आता रुद्रचं असं आयशाकडे दुर्लक्ष करणं तिच्या डोक्याच्या बाहेर गेलं. म्हणून तिने स्टेअरिंग व्हीलला हात घट्ट पकड स्टेअरिंग व्हीलला हाताने घट्ट पकडलं. आयशाच्या या कृतीने रुद्र म्हणाला, मूर्ख मुलगी, तू काय करतेस? सोड. त्याआधी मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. पण रुद्र आणखी काही बोलणार त्याआधीच आयशाने गाडी थांबवण्यासाठी स्टेअरिंग तिच्या हाताने घट्ट पकडलं. त्यामुळे ती खूप घाबरली आणि थोडी दचकली. ते स्टेअरिंग तिच्याकडे वळलं होतं. तेव्हा तिने समोर पाहिलं की एक ट्रक समोरून येत आहे आणि काही कळायच्या आधीच तिच्या तोंडातून एक किंचाळी निघाली. तर आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.